तुझीच स्वप्न पाहतो.
ए आय हा शब्द पहिल्यांदा ऐकल्यावर तुमच्या मनात काय आलं? जॉब जाण्याची भीती, बरोबर ना? ए आय मुळे चित्रपटसृष्टीमध्ये काही फरक दिसेल का? ए आय मुळे चित्रपटसृष्टीमध्ये बऱ्याच लोकांचे जॉब जाऊ शकतात का? हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करू आजच्या व्हिडिओला ए आय सिनेमाच्या दुनियेमध्ये.
Should we automate away all the jobs?
Every technological revolution leads to job change, and this will be no exception.
Concerns over the rapidly expanding use of artificial intelligence.
The danger of A I is much greater than the, the, the danger of nuclear warheads by a lot.
The machines taking over is a threat for everybody, a threat for the Chinese and for the Americans and for the Europeans.
तर सगळ्यात पहिले आता तुम्ही म्हणाल हा कोण आहे, तो मला शिकवतोय. तर माझं नाव कृष्ण आहे आणि मी कम्प्युटर इंजिनिअरिंगच्या लास्ट इयरला आहे. मी ए I tools use करत आहे. मला जेवढी माहिती मी तुम्हाला तेवढी माहिती तर नक्कीच देऊ शकतो ए आय बद्दल. कारण रिसेंटली एका अभिनेत्रीने एक, एक म्हणणं मांडलं होतं की त्यामध्ये त्या म्हटल्या होत्या की ए आय मुळे आमचे जॉब जातील वा, मग हे ए आय काय कामाचं? ए आय ना हा खरंच खूप एक चांगला मार्ग आहे ज्याच्यामध्ये आपला टाइम खूप सेव्ह होऊ शकतो. जसं एखाद्या व्हिडिओ एडिटिंगला मला आठ ते नऊ तास लागतात एक व्हिडिओ एडिट करायला, हेच काम जर ए आयने केलं तर ते पाच ते सात मिनिटात करून दिलं आपल्याला ए I edit. Seriously सांगतो, ए आय तुमचे जॉब खाणार नाहीये, ए आय तुम्हाला जॉब वाढवून देणार आहे आणि तुम्हाला जे कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम असतात ते तुमचे मिनिटामध्ये सॉल्व्ह करून देणार आहे. फॉर एक्झाम्पल, एखाद्या सिरियलची आपल्याला बीजीएम बनवायचा आहे तर ए आयला तसं तुम्ही प्रॉम्प्ट द्या, ए आय तुम्हाला पाच मिनिटात बनवून देईल. मी स्वतः प्रॉम्प्टचा यूज करून एक बीजीएम बनवला आहे, तो तुम्ही एकदा ऐका. ज्यामध्ये मी कुठलंच इक्विपमेंट यूज नाही केलेलं आहे, फक्त एका प्रॉम्प्टनी हे आहे ए आय. आता मी तुम्हाला ए आयचा दुसरा यूज दाखवतो सिनेमा सृष्टीमध्ये. hruta durguleसाठी ए आयने एक गाणं पण बनवलं आहे, एकदा तुम्ही ऐकाच.
तुझीच स्वप्न पाहतो मी, तुझीच नजर हरवतो मी, तुझ हसू ते गोड असा काळजात वाजवतो मी. नजरेत तू दिल चोरलेस, गालावर घडी तू खोललेस, सर्व पोर तुझ्यावर फिदा, तूच प्रमुख प्रभा. हृता तुझा स्माइल काय गोड, तसच काळजात मांडल गोंधळ, तुझ्या चाहत्यामध्ये तुझा जादू, हृता तूच आमची जान.
ऐकलत नाही गाणं? आता मला हे सांगा की तुम्हाला याच्यामध्ये काय फरक जाणवतोय या गाण्यामध्ये. आता तुम्ही जर नीट ऐकता तुम्हाला ऑब्झर्व झालं असेल की काही काही वर्ड्स ए I proper बोलू शकत नाही. म्हणजे याचा अर्थ काय, ए आयला अजून पण ट्रेनिंग द्यायची खूप गरज आहे. ते इतक्या पण हाय लेवलला नाही गेलंय की ते माणसांना रिप्लेस करेल, अभिनेता किंवा अभिनेत्रीला किंवा म्युझिक डिझायनरला रिप्लेस करेल. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल ऐकवतो, ए आय बोलत आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ऐकलं? आता याच्यामध्ये तुम्हाला काय डिफरन्स आला? रिअल माणसाचा आवाज आणि ए आयचा आवाज वाटला ना डिफरन्स? तर हाच डिफरन्स आहे. अजून पण ए आयला ट्रेन व्हायला अजून खूप वर्ष लागणार आहे, म्हणजे ऍटलिस्ट दहा वर्ष तरी लागतील ए आयला माणसांच्या बुद्धिमत्तेपर्यंत पोहोचण्यासाठी, ज्यामध्ये ए आय त्याचं काम स्वतः करू शकेल, ट्रेन होऊ शकेल, ते त्याचे त्याचे काम तो करेल. आणि तोपर्यंत असं तर नाही होणार ना की आपले जॉब जातील, नाही. तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, तुम्ही ए आयला शिका. जे पण आता म्युझिक डिझायनर आहे किंवा जे पण क्रिएटिव्ह फील्डमध्ये आहे, ए I through आपलं काम कसं सोपं करायचं ते शिका. कारण वर्षामध्ये तुम्हाला हेच स्किल खूप महत्वाचे असणार आहे आणि हेच स्किल तुम्हाला जॉब देणार आहे, कारण फ्युचर आपलं ए आयनीच होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला ए आयचे स्किल डेव्हलप करावेच लागणार आहे. जे तुमचं काम चार तासांमध्ये होत होतं आधी, ते तुमचं आता मिनिटांमध्ये होणार आहे. रिसेंटली मी ऐकलं की लक्ष्मीकांत बेर्डेचा चित्रपट ए I through बनवला जाणार आहे, त्यामध्ये ए I character असेल.
ए आयचा आवाज.
बट हो, बरेच जण हे ऐकून खूप खुश आहे, कारण हा प्रयोग पहिल्यांदा होतोय मराठी चित्रपटामध्ये ए आयचा वापर करून. बॅकस्लॅश पण आहे, पण याला थोडंसं हेट पण भेटत आहे की कारण ऑब्व्हियसली की मशीन एखाद्याचा आवाज कसं काय रेप्लिकेट करू शकेल ना, कारण ए आय अजून त्या लेवलला गेलेलंच नाहीये. जसं मी तुम्हाला सांगितलं, ए आयला त्या लेवलला जायला जवळपास पाच दहा वर्ष तरी लागतील. ए आयचा यूज एका चित्रपट सृष्टीमध्ये याला अजून टाइम लागेल. हा, आता फक्त सुरुवात झालेली आहे की ए आयचा यूज होतोय आता तीस पर्सेंट वीस पर्सेंट होतोय यूज, पण एक टाइम असा पण येईल जेव्हा चित्रपट सृष्टीमध्ये पन्नास ते सत्तर टक्के काम ए आयच करेल. गाणं बनवण्याचं काम सुद्धा ए आय करेल इन फ्युचर चित्रपटांमध्ये, याची मी गॅरंटी देऊ शकतो तुम्हाला. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा नवीन असाल तर.